वळूयात पुढच्या बातमीकडे. सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहात तर बातमी तुमच्यासाठी आहे. सिद्धिविनायक मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू होणार आहे. पुढील आठवड्यापासून ड्रेस कोड लागू होणार आहे. मंदिरामध्ये जाताना पारंपरिक वेशामध्ये जाणं आता अनिवार्य केलं जाणार आहे.
सिद्धीविनायक मंदिरामध्ये दर्शनाला येताना कुठल्याही प्रकारचा असा वाडा वेडावाकडा पेहराव न करता आपण जसं घरामध्ये आपली पूजा असेल, लग्न असेल, ज्याच्या पद्धतीने आपण पेहराव करतो त्याच्याच पद्धतीचा पेहराव करून आपण मंदिरामध्ये या. तुमचं स्वागत आहे, आपण दर्शन घ्या. परंतु यापुढे असे जे कोणी तोकडे कपडे असतील किंवा समोरच्याला संकोच वाटेल अशा प्रकारचे पेहराव असतील, अशा भक्तांना कृपया या मंदिरामध्ये आम्ही न्यासाने निर्णय घेतला की त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. याची मला वाटतं सगळ्या भक्तांनी नोंद घ्यावी आणि मंदिर प्रशासनास सहकार्य करावं, हे नम्र आवाहन आम्ही न्यासातर्फे सर्व भक्तांना करीत आहोत.
काय आहे पोशाख संहिता जाणून घेऊयात. भाविकांचा पेहराव हा संकोच वाटणारा नसावा. भक्ताचा पेहराव हा पावित्र्य जपणारा असावा. अशोभनीय तोकडे कपडे घालून मंदिरामध्ये प्रवेश करू नये. अयोग्य कपडे परिधान करणाऱ्याला मंदिरामध्ये प्रवेश दिला जाणार नाहीये. नागरिकांच्या तक्रारीनंतर सिद्धिविनायक न्यासाने हा निर्णय घेतलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, आपण पाहतोय की आता हळूहळू एकेका मंदिरामध्ये ही वस्त्रसंहिता लागू करण्यातच येते. यापूर्वीही काही मंदिरामध्ये वस्त्रसंहिता लागू झाली आहे. सिद्धिविनायक मंदिरामध्ये देखील वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे. एकंदरच भाविकांचा रिस्पॉन्स कसा आहे किंवा कशा पद्धतीने त्यांनी हा निर्णय घेतलाय?
खरं तर जान्हवी पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो सिद्धिविनायक गणपती मंदिराने जो न्यास व्यवस्थापन समिती आहे त्यांनी आज एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तो म्हणजेच की जे भाविक भाविक जे मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात त्यांच्यावर जो आहे ड्रेस कोड लागू करण्यात आलेला आहे. तोच ड्रेस कोड म्हणजेच की जे मंदिरामध्ये भाविक दर्शनासाठी येतात तर कुठेतरी मंदिराची पवित्रता जाऊ नये किंवा वेगळ्या प्रकारचा काही अनुचित अनुचित प्रकार घडू नये किंवा काही जे आहेत विचित्र प्रकार घडू नये किंवा पावित्र्यता जाऊ नये यासाठी जे ड्रेस कोड आपल्याला पाहू शकतो त्यांनी ते लागू केलेला आहे. मात्र खरं तर आता भाविक याकडे कशा प्रकारे पाहतात की भाविक हे जो नियम आहेत ते पाळतात की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत आपण हा जो पाहू शकतो ड्रेस कोड म्हणजेच की आपण पाहू शकतो जे टी शर्ट असतील किंवा स्कर्ट्स असतील किंवा जे फाटलेले जीन्स असतील अशा प्रकारचे कपडे घालून मंदिरामध्ये प्रवेश केला तर जे भाविक आहेत भाविकांना दर्शनासाठी जाऊ दिले जाणार नाही असा हा निर्णय घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. जान्हवी,
थोडक्यात समोरच्याला संकोच वाटतील अशा पद्धतीचे कपडे घालू नयेत असं सिद्धिविनायक न्यासाचं म्हणणं आहे. तिथे काही भाविक आहेत का ज्यांच्याशी आपण बातचीत करू शकतो, ज्यांना विचारू शकतो या निर्णयाचं त्यांच्याकडून स्वागत होतंय का?
खरं तर जान्हवी आपण पाहू शकतो माझ्या मागे जे भाविक आहेत त्या भाविकांची आज गर्दी नाही आहे, त्यामुळे आपण भाविकांशी बातचीत करू शकत नाही. मात्र भाविक आता नाराज होतात की ह्या जो निर्णयाला प्रतिसाद देतात ते सुद्धा पाहणं गरजेचं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत कुठेतरी मंदिराची पावित्र्यता जाऊ नये यासाठी हा निर्णय घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. जान्हवी.
अगदीच धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मंदिरामध्ये येताना समोरच्याला संकोच वाटू नये अशा पद्धतीचे कपडे घातले जाऊ नये, पारंपरिक पोशाखामध्येच मंदिरामध्ये यावं, मंदिराचं पावित्र्य जपलं जावं यासाठी ही वस्त्रसंहिता किंवा पोशाख संहिता आपण म्हणू शकतो ती आता सिद्धिविनायक न्यासाकडून लागू करण्यात आलेली आहे आणि पुढच्या आठवड्यापासून हा ड्रेस कोड लागू केला जाणार आहे. अनेक मंदिरांमध्ये अशा प्रकारची वस्त्रसंहिता यापूर्वी देखील लागू करण्यात आली आहे, ज्यामध्ये अंग प्रदर्शन करणारे कपडे, तोकडे कपडे, शिवाय श्रेडेड जीन्स ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीचे कपडे घातले जाऊ नयेत असं न्यासाकडून सांगण्यात आलेलं आहे. सिद्धिविनायक न्यासाने हा निर्णय घेतलेला आहे.